एक लक्षात घ्या की त्यांचे एक प्रवक्ते मिस्टर सं संजय राऊत जे बडबड करतायत ना, या सगळ्या घोडे बाजाराला ते कारणीभूत आहेत. जर विधान परिषदेमध्ये जर काही घोडे बाजार झालाच असेल, ट्रक ट्रक भरून आणखीन काय ट्रेन भरून जरी पैसे गेले असतील तर ह्याला कारणीभूत फक्त संजय राऊत आणि त्या उबाठा गट आहे. आम्ही सर्वांना सांगत होतो की ही निवडणूक बिनविरोध घ्या. अकरा सदस्याची निवडणूक ही बिनविरोध झाली असती तर कुठे घोडे बाजाराचा प्रश्न नव्हता, कुणाला घोडे बाजार करायची गरज पडली नसते. परंतु जयंत पाटलाला पाडण्याचा विडा यांनी उचलला होता. महाविकास आघाडीमधल्या उठाबा गटाला जयंत पाट पाटलाचा पराभव पाहिजे होता, म्हणून त्यांनी बारावा उमेदवार त्यांनी उभा केला. त्यांचे असलेली जी काही मताची बेरीज होती त्या बेरजेप्रमाणे त्यांचे येणारे उमेदवार त्याला एक एक्स्ट्रा उभा करण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून या सगळ्या घोडे बाजाराला जर कारणीभूत असेल तर तो उबाठा गट आहे. परंतु आता हे सर्व खापर आपल्यावर फुटू नये. जयंत पाटलाला का पाडायचं तर आनंद गीतेला त्यांनी लोकसभेला मत मदत केली नाही, त्याचा बदला घ्यायचा आहे. म्हणून एक चांगल्या नेत्याला जो या विधान परिषदेमध्ये अनेक वर्षापासून होता त्याला संपवण्याचं काम, त्याला गाडण्याचं काम या उबाठा गटाने केलंय. आणि तेच लोक आता या आविर्भावात बोलतायत, पण दहा कोटी पंचवीस कोटी शेती हे सर्व दिलंय आणि असं झालंय. अरे तुम्ही एक उमेदवार उभा केला नसता तर या घोडेबाजाराला उतही आला नसता आणि घोडीबाजार करणारे लोक हे तुमच्यातलेच होते.
पण एम I एमची समाजवादीची मतं तुम्हाला कशी?
आमचं आमचं पूर्ण आमची पूर्ण जी काही संख्या होती त्या संख्येच्या अनुसारच आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत. काही लोकांनी तुमच्या या घोडेबाजारीला कंटाळून आम्हाला मतं जे दिलीत त्याचा जळफळाट त्यांना होतोय आणि आपलं गणित चुकलंय हे आता ते मान्य करायला लागले.